आहे बीड जिल्ह्यामधून शिरूर कासार तालुक्यामधल्या राक्षसभुवन तांबा इथे महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर घालत बेल्टनं मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. महिला शेतकरी सीमा खोले यांना आधी ट्रॅक्टरनं धडक दिली, त्यानंतर दीपक खोलेसह तीन जणांनी मिळून महिलेला मारहाण केली. या प्रकरणी दीपक खोले, नानासाहेब तांबे आणि रामेश्वर अवसरमल यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर जखमी सीमा खोले यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आलेले आहेत.
अ, जमीन ती स्वतःच्या नावे करून घेऊन ना अ, मोगडा पाळी करायला आमच्या वावरामध्ये आले होते. मी आडव्याला गेल्यास अ, त्यांनी मला ट्रॅक्टरनी खाली पाडलं आणि दीपक दत्तात्रय खोले यांनी मला म्हणजे रिका बेल्टनी मारलं आणि नानासाहेब तांबेंनी आ- पूर्णपणे केस बिस ओढून खाली पाडलं आणि ह्यांनी ते राम अवसरमलनी ट्रॅक्टर माझ्या अंगावर घातलं. गुन्हा दाखल केला आम्ही पोलिसांकडे, पण आता पोलिसांनी त्यांना लवकरात लवकर अटक करावी.
महा